शहीद हुतात्मा पोचीराम कांबळे यांच्या स्मृतिदिनानिमित्त प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीने अभिवादन करण्यात आले.
थोरला राजवाडा मिलिंदनगर बुधवारपेठ येथील नामांतरांची प्रतिकृती असलेल्या कमानीलगत असणाऱ्या मध्यवर्ती बुद्ध विहार इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामविस्तार लढ्यामध्ये शहीद झालेले हुतात्मे पोचीराम कांबळे यांच्या स्मृतिदिनानिमित्त प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीनं आदरांजली अर्पण करण्यात आली. सर्वप्रथम भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली. यावेळी पॅन्थर पोचीराम कांबळे यांच्या प्रतिमेला देखील पुष्पहार अर्पण करून स्तब्ध राहून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. पोचीराम कांबळे यांच्या स्मृतीस उजाळा देऊन त्यांचं नामांतर लढ्यातील संघर्षमय योगदान यावेळी सांगण्यात आलं. सध्याच्या युवक वर्गांनी पोचीराम कांबळे यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून चळवळीमध्ये सक्रिय होण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. यावेळी पोचीराम कांबळे अमर रहे अशा घोषणा देत त्यांच्या स्मृतीस आणि कृतीस अभिवादन करण्यात आलं. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुशील सरवदे, युवा नेते सोहन लोंढे, प्रमुख सल्लागार शिवम सोनकांबळे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे सचिव प्रबुद्ध कुमार दोड्डानूर, नागेश रणखांबे, विजय सोनवणे, सूरज निकंबे, श्रीनिवास सरवदे, विष्णू जाधव, अजय कांबळे, जयपाल पवार, चंदू सकट, महेश भिसे, शेषकुमार सरवदे, गौतम गायकवाड, मयूर सरवदे, शुभम सोनकांबळे, अनिकेत जगताप, करण बाबरे, बापू कापुरे, रोहन कांबळे, सचिन गायकवाड, आदित्य बाबरे, आयुष जगताप, सुजल सरवदे आणि समस्त भीमसैनिक उपस्थित होते.